Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आधार व्यसनमुक्ती केंद्रामध्ये महात्मा फुलेंची जयंती साजरी. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी आधार व्यसनमुक्ती केंद्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी केंद्र संचालक तेजसनाना घुमरे, माननीय तुकारामजी जाधव सर, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तथा प्राध्यापक अशोक सातपुते सर, वर्धा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली व नंतर मान्यवरांचे मार्गदर्शन झाले. यावेळी माननीय जाधव सरांनी महात्मा फुलेंच्या कार्यासोबतच उपस्थितांना कुटुंब व त्याचे महत्त्व पटवून दिले. सोबतच जीवनविषयक ज्ञानाचेही मार्गदर्शन केले. प्राध्यापक सातपुते सरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंचे कार्य सांगताना शिक्षण, शेती व समाजोपयोगी कार्याची माहिती दिली. यावेळी अध्यक्षीय भाषणात तेजसनाना यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जीवनपट सांगताना स्त्री शिक्षण, समाजसुधारणा, अनिष्ट प्रथा परंपरांविरुद्धचा महात्मा फुलेंचा संघर्ष याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास तेजसनाना घुमरे, तुकारामजी जाधव सर, प्राध्यापक अशोक सातपुते सर, केंद्र अधीक्षक श्री संजयजी भडगळे, केंद्र समुपदेशक श्री गणेश जाधव, केंद्र परिचारिका काशीद पूजा, केंद्रातील रुग्ण आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक गणेश जाधव, सूत्रसंचालन पूजा काशीद यांनी तर आभार प्रदर्शन संजयजी भडगळे यांनी केले. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.